माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. अरे लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला विठ्ठलाला, गंध लाविला विठ्ठलाला. हळदी कुंकू रुक्मिणीला, हळदी कुंकू रुक्मिणीला. चरणी माथा ठेविला आणि विठ्ठला गंध लाविला. चरणी माथा ठेविला आणि विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला श्री कृ विष्णूला, गंध लाविला श्री विष्णूला. हळदी कुंकू लक्ष्मीला, हळदी कुंकू लक्ष्मीला. चरणी माथा ठेविला आणि विठूला गंध लाविला. चरणी माथा ठेविला आणि विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि विठूला गंध लाविला. गंध लाविला श्रीकृष्णाला, गंध लाविला श्रीकृष्णाला. हळदी कुंकू राधिकेला, हळदी कुंकू राधिकेला. चरणी ठेविला माता, चरणी ठेविला माता आणि माझ्या विठूला गंध लाविला. चरणी ठेविला माता आणि माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि विठूला गंध लाविला. माझ्या देवाला गंध लाविला, लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला महादेवाला, गंध लाविला महादेवाला. हळदी कुंकू पार्वतीला, हळदी कुंकू पार्वतीला. चरणी माता ठेविला आणि माझ्या विठूला गंध लाविला. चरणी माता ठेविला आणि माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि माझ्या विठूला गंध लाविला. लाविला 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 आणि माझ्या विठूला गंध लाविला. गंध लाविला श्रीरामाला, गंध लाविला श्रीरामाला. हळदी कुंकू सीतामाईला, हळदी कुंकू सीतामाईला. लाविला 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 आणि हळदी कुंकू लाविला. लाविला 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 आणि हळदी कुंकू लाविला. लाविला माझ्या विठूला गंध लाविला आणि लाविला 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 माझ्या विठूला गंध लाविला आणि चरण माता ठेविला. माझ्या विठूला गंध लाविला आणि चरणी माता ठेविला. लाविला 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 आणि माझ्या विठूला गंध लाविला. विठ्ठल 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 विठ्ठल.